संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. कार विहिरीत कोसळून तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. मिरज तालुक्यातील शिंदेवाडी येथील घटना. मिरज तालुक्यातील शिंदेवाडी आरग येथे सोमवारी दिनांक 3 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास ओमनी कार विहिरीत कोसळून स्वप्नील निवास कामेरी, वय 21, राहणार शिंदेवाडी या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातामुळे आरग परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्वप्नील कामेरी हा आरग येथील एका इसमाकडे कामाला होता. त्यांच्या मालकाने नुकतीच नवी ओमनी कार घेतली होती. सोमवारी दुपारी 4च्या सुमारास स्वप्नीलने गाडी चालवण्याचा सराव करण्यासाठी ही ओमनी कार घेऊन बाहेर पडला. शिंदेवाडी लिंगनूर रस्त्यावर काही अंतर गेल्यावर त्याचे गाडीवरील नियंत्रण सुटले. नियंत्रण सुटल्याने गाडी रस्त्यालगत असलेल्या पाण्याने तुडुंब भरलेल्या विहिरीत थेट कोसळली. घटनेच्या वेळी तिथे उपस्थित असलेल्या काही महिलांनी आरडाओरडा करून ही घटना संबंधित मालकास कळवली. तात्काळ ग्रामस्थांनी मिरज ग्रामीण पोलिसांना आणि रेस्क्यू फोर्सला माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलं. विहिरीत पाणी, झाडे झुडपे असल्याने मदत कार्याला मोठा अडथळा येत होता. तरी देखील कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, सदाशिव पेडेकर, आकाश कोलप, आसिफ मकानदार आणि कृष्णा हेगडे यांनी रात्री उशिरापर्यंत शर्थीचे प्रयत्न करून पाणी काढून गाडी आणि मृतदेह बाहेर काढला. स्वप्नीलचे आई वडील मोलमजुरी करून उदरनिर्वाह करत असल्याने कुटुंबाचा एकमेव आधार हरवल्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666.